कारण बावीस तारखेला उद्धव ठाकरे यांच्या हस्ते याच काळाराम मंदिरामध्ये याच पुजारींच्या उपस्थितीमध्ये याच विश्वस्तांच्या उपस्थितीमध्ये पूजा देखील केली जाणार आहे. त्यामुळे एकंदरीत राजकीय दृष्ट्या हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. जसा धार्मिक दृष्ट्या देखील महत्त्वाचा आहे तसा राजकीय दृष्ट्या दौरा महत्त्वाचा आहे. आपण बघतोय की आता राम मंदिराच्या बाहेरच्या हालचाली या वाढू लागलेल्या आहेत. तिथे व्हीआयपी मुवमेंट आता होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता रामाचं दर्शन घेऊन थोड्याच वेळामध्ये म्हणजे अवघ्या काही मिनिटांमध्ये बाहेर पडतील. समोर आपण बघतोय की हा ताफा पूर्णपणे लागलेला आहे. आजूबाजूचा परिसर हा पूर्णपणे फुलांनी सजवण्यात आलेला आहे आणि इथून पुढे हा ताफा युवा महोत्सवाच्या दिशेने जाणार आहे. यामध्ये आणखी एक महत्वाची गोष्ट अशी की गेल्या तीन ते चार दिवसापासून म्हणजे मोदींचा दौरा जसा अंतिम झाला तेव्हापासून नाशिकच्या साधू महंतांनी एक मागणी केलेली होती. याआधी मोदींनी वाराणसीचं प्रतिनिधित्व केलं, परंतु आता नाशिक ही धार्मिक नगरी आहे. नाशिकमधनं त्यांनी लोकसभा निवडणूक लढवावी, नाशिकचं प्रतिनिधित्व करावं अशी मागणी देखील नाशिकच्या साधू महंतांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. कदाचित आजच्या पूजेनंतर अशी मागणी काही साधू महंतांच्या माध्यमातून मोदींना केली देखील जाईल आणि एकंदरीतच जर मोदींनी नाशिकमध्ये निवडणूक लढवली तर नाशिकसह राज्याचा कायापालट होईल अशी त्यांची धारणा होती. धार्मिक नगरी आणि मोदी हा जो एक नातं आहे हे नातं अधिकाधिक दृढ करण्याचा प्रयत्न हा केला जातोय. परंतु गेल्या काही दिवसापासून या या आजच्या दौऱ्याची तयारी.